एखादी गंभीर घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ पोहोचून पुरावे गोळा करणं महत्त्वाचं असतं. त्या माध्यमातून गुन्हेगारांविरोधात पुरावे उपलब्ध होऊन त्यांना अटक करणं आणि शिक्षेपर्यंत नेणं सोपं जातं. या उद्देशानं राज्य शासनानं पोलिसांना तपासात मदतीसाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून दिल्या आहेत. नुकतंच कोल्हापूर पोलीस दलाच्या सेवेत व्हॅन आणि चार जणांचं पथक दाखल झालंय. खून, स्फोट यासारख्या गंभीर घटनांमध्ये तपासासाठी फॉरेन्सिक लॅबची मदत पोलीस दलासाठी गरजेची असते. यापूर्वी अनेक घटना फॉरेन्सिक लॅबच्या साहाय्यानं उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. हीच लॅब आता राज्यभरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. त्यानुसार राज्य शासनाच्या गृह विभागानं प्रायोगिक तत्वावर मुंबई, नागपूर, जळगाव या शहरांसाठी एकवीस मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून दिल्या. तिथल्या अनेक गंभीर गुन्ह्यात या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनची पोलिसांना मोठी मदत झाली. हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर संपूर्ण राज्यभरासाठी हा प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार चाळीस लाख रुपये किमतीच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन प्रत्येक जिल्हा पोलीस दलात दाखल होत आहेत. अशा दोनशे एकोणसाठ मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन पोलिसांना उपलब्ध होणार आहेत. कोल्हापूर पोलीस दलात नुकतीच अशी व्हॅन दाखल झाली आहे.
Kolhapur सिटीसाठी एक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आलेलं आहे. राज्याची D F S L, Directorate of Forensic Science लॅबोरेटरीची अधीनस्थखाली आहे व्हॅ व्हॅन. त्यांचे कंट्रोल असतील. आमच्याकडे कधी सात वर्षापेक्षा जास्त गुन्हा, जास्त सात वर्षापेक्षा जास्त शिक्षाची गुन्हा घडला तरी आमची कंट्रोलला कॉल येते. कंट्रोल हा टीमला कळवतोय. हा team D F S L कंट्रोलची परवानगी घेऊन रवाना होतोय आणि तिथे एक तज् तज्ज्ञ म्हणून त्यांची दर्जेतून त्यांची कलेक्शन असतील. त्यामुळे आमच्या आता जे दोषसिद्धीची टक्केवारी तो वाढण्याची शक्यता जास्त आहे. तरी आता एक चांगला परिणाम आहे आणि त्या हा टीम पण ॲक्टिव्ह आहे. आतापर्यंत एक दहा पंधरा केसमध्ये तो अटेंड केलेला आहे आणि त्यांची कलेक्शन पण छान रीतीमध्ये आहे.
या व्हॅनमध्ये तपासासाठी लागणारी सर्व साधन सामुग्री उपलब्ध आहे. सॅम्पल गोळा करण्यासाठी आवश्यक असणारं साहित्य तसंच सहाय्यक रासायनिक विश्लेषक, वैज्ञानिक सहाय्यक अशा चार ते पाच जणांचं पथक सक्रिय आहे. या व्हॅन आणि पथकानं हनुमाननगर इथला खून, पेठवडगाव इथला खून, वाशीतील तरुणाचा मृत्यू, पनोरे इथल्या वृद्धेचा खून या गंभीर गुन्ह्यांच्या तपासात पोलिसांना सहाय्य केलंय. अशा आणखी आठ mobile forensic van Kolhapur police दलात डिसेंबर अखेर दाखल होणार आहेत. सहा उपविभाग आणि इतर ठिकाणी दोन व्हॅन आणि पथक तैनात असणार आहे. या व्हॅनमुळे गंभीर गुन्ह्यांची तातडीनं उकल होण्यास मदत होणार आहे.